नमस्कार मित्रांनो, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या प्रत्येक योजनेच्या लाभाकरता आता शेतकऱ्यांना एक खूप महत्त्वाची अट शासनामार्फत लागू केली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा, पीक नुकसान, ठिबक अनुदान, विहीर अनुदान किंवा दुष्काळी मदत, नुकसान भरपाई, पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना यासारख्या प्रत्येक योजना जी राज्य शासन आणि केंद्र शासनाकडून मिळते त्याचे अनुदान किंवा मदत असेल, अशा सर्व योजनाचा लाभ घेण्यासाठी राज्य शासनाकडून एक जी आर काढून अकरा एप्रिल रोजी माहिती दिलेली आहे की त्यामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की जर शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर प्रत्येक शेतकऱ्याजवळ आता शेतकरी ओळखपत्र असणे आवश्यक आहे, ज्याला farmer I D असेही म्हणतात. येत्या पंधरा एप्रिलपासून शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी आता शेतकरी ओळख क्रमांक असणे बंधनकारक केलेले आहे. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या लाभाकरता शेतकरी ओळखपत्र अनिवार्य केल्यामुळे आता शेतकरी योजनेसाठी तुम्हाला अर्ज जरी करायचा असेल तर हे शेतकरी ओळख क्रमांकाची गरज लागणार आहे. त्यामुळे सर्वांनी हे शेतकरी ओळखपत्र काढणे गरजेचे आहे. शेतकरी ओळख क्रमांक आणि त्याच्याशी संलग्न डेटा म्हणजेच जमीन आणि त्या जमिनीत घेत असलेली पिके ह्या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध प्रणालीशी जोडण्यात आलेली आहेत. त्यामुळे एखाद्या योजनेचा अर्ज करायचा असेल अथवा मदत निधी, पीक विमा यासारख्या लाभाच्या योजनेसाठी सुद्धा हा क्रमांक मागितला जाणार आहे. या योजनेखाली शेतकऱ्यांचा व त्याच्या व त्यांच्या शेतांचा आधार संलग्न माहिती संच व शेताचे भूसंदर्भीकृत यांचा माहिती संच एकत्रितरित्या तयार केला जात असल्याने आता शेतकऱ्यांना हे ओळख क्रमांक काढणे बंधनकारक झाले आहे. आताचा मिळालेला पीक विमा सोडून पंधरा एप्रिल नंतर कोणत्याही योजनेचे पैसे शेतकरी या क्रमांकाशिवाय खात्यावर येणार नाहीत, हे ध्यानात घ्यायला हवं. त्यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी हे ओळखपत्रासाठी अर्ज करून ओळख क्रमांक मिळवणे आवश्यक आहे. राज्यात प्रत्येक वर्षी कोणत्या ना कोणत्या कारणाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून आर्थिक मदत ही मिळत असते. पण अशा मदतीचा लाभ घेताना आता नवीन अटीनुसार हे ओळखपत्र काढणे गरजेचं आहे. त्यामुळे आणखी एकदा सांगतो, तुमचे ओळखपत्र सी एस सी सेंटरवर जाऊन काढून घेऊन भविष्यातील होणाऱ्या त्रासापासून सुटका मिळवा. धन्यवाद.